Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
चाळीसगाव तालुक्यातील वाघळी गावाच्या शिवारामध्ये विठ्ठल सुदाम बोरकर राहणार जामधरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक यांच्या मालकीच्या मेंढ्या ह्या चारण्यासाठी वाघळी शिवारामध्ये आले असता पंचवीस मे रोजी सायंकाळच्या सुमारास या बाहेर गावाहून आलेल्या मेंढपाळ यांच्या पंचवीस मेंढ्यांचा रानात चरत असताना उष्माघाताने मृत्यू झालाय. तरी सदर मेंढपाळ यांचे सुमारे दोन ते तीन लाख रुपयांचं नुकसान झालंय. सदर मेंढपाळचे सर्व कुटुंब ढसाढसा रडत होते. या घटनेची गावातील नागरिक देखील घटनास्थळी पोहोचून प्रशासनाला माहिती दिली असता पशुवैद्यकीय डॉक्टर दीपक सपकाळे यांनी रात्री घटनास्थळी जाऊन पाहणी सदर घटनेचा पंचनामा सव्वीस रोजी वाघळी तलाठी शेळके यांनी केला असल्याचं समजले. सदर घटनेने सगळ्यांकडे हळहळ व्यक्त करण्यात येत असून या घटनेमुळे पशुपालक यांच्यामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर मेंढकरी कुटुंबियांना शासनाने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. या घटनेमुळे मेंढपाळ अश्रू अनावर झाले. या घटने ठिकाणी भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष पोपट भोळे, मल्हार सेनेचे नाशिक विभाग अध्यक्ष गणेश जाने पंचनामा ठिकाणी घटनास्थळी भेट दिली.
आमचा व्यवसाय हा मेंढी पालन असून आम्ही आमचा वाडा वाघळी या गावात आहे. आमच्या जवळपास तीस ते पस्तीस मेंढ्या या उष्माघात या प्रकाराने दगावल्या असून तर आम्हाला त्याशिवाय दुसरा आधार नसतो. मेंढी पालन करूनच आमचं जीवन जगत असतो आम्ही. आणि ह्या मेंढ्या आमच्या अचानक काही नसताना एकदम अचानक असं जसं एक संकट येतं अशा प्रकारे आमच्यावर एक संकट आलेलं आहे. आणि आमदार साहेबांनी आम्हाला ह्या संकटासाठी काही मदत केली, शासनाकडून मदत करावा ही आमची एक विनंती आहे. आणि तरी आम आमदार साहेबांकडे पंचनामा करा करायला लावले आणि तहसीलदार परत तलाठी तात्या यांनी सर्वांनी याची दखल घेतली आणि आम्हाला मदत केली. डॉक्टर साहेबांनी ही याची दखल घेतली व आम्हाला ही मदत केली. धन्यवाद.
वाघळी गावा येथे आमच्या तीस ते पस्तीस मेंढ्या वारल्या उष्माघातामुळे. आमदार साहेबांनी आम्हाला मदत केली.
तहसीलदार यांना
तहसीलदार साहेब यांनी फोन वगैरे करून दिले त्यांना.
पस्तीस.
पस्तीस.
आम्ही राहणार जामदरीचे, तर बाहेर गाव मेंढी चारण्यासाठी आलो. तर वाघळी गावाला आमचा वाडा असताना तर रान दिवस मेंढ्या चारता चारता फि- फि- फिरत होतो. तर आमच्याजवळ तीस ते पस्तीस मेंढ्या उष्माघाताने घातक झाल्या. हो, त्या दृष्टीने आम्हाला आमदार साहेबांनी, तलाठी तात्या, ले डॉक्टर साहेब आणि परत आणखीन तहसीलदारांनी साहेबांनी आम्हाला ही मदत केली.
आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, चाळीसगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.